हर हर महादेव. Good morning. सकाळचे 8 वाजलेत आणि आता आपण वाकडेवाडी बस स्टँडला आहोत आणि आज आपण जाणार आहोत भीमाशंकर येथे दर्शन घेण्यासाठी, जे की आपल्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. तर प्रवास हा आपला फार छान असणार आहे. अतिशय सुंदर असं निसर्गमय वातावरण आपल्याला बघायला भेटणार आहे. तर बघूयात आपली बस केव्हा लागते आणि आपला प्रवास कसा होतो. पावसामुळं बस स्टँडची सगळी वाट लागली आहे, सगळीकडे पाणी झालेलं आहे, चिखल झालेलं आहे आणि गर्दी तर माहितीच आहे तुम्हाला आपल्या बस स्टँडला कशी असते. नगर, छत्रपती संभाजीनगर, शिर्डीच्या गाड्या आपल्याला भरपूर दिसतात आहेत सकाळी. तर तुम्ही जर त्या ठिकाणाला प्रवास करत असाल तर गाड्यांची कमी तुम्हाला इथं दिसणार नाही अजिबात. तर मंडळी, आज आपल्यासोबत परत कोण आहे तुम्ही बघू शकता.
हॅलो, पुन्हा एकदा एक पावसाळी प्रवास, त्यासाठी आपण रेडी राहा. आणि यावेळेस 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आपलं भीमाशंकर याचं दर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्याला घडवणार आहोत.
तर चला जुडून राहा शेवटपर्यंत. गाडी आपली लागली की आपण प्रवासाला लगेच सुरुवात करणार आहोत. गाडीचा टाइम विचारलाय, आता 8:45 झालेत आणि 9 वाजता गाडी आपली आहे असं सांगतात. तुम्ही वाकडेवाडीमधनं प्रवास करत असाल तर 14 नंबर प्लॅटफॉर्मला तुम्ही येऊन डायरेक्ट गाडी पाहू शकता. आपल्या गाडीची अनाउन्समेंट झाली आहे, गाडी लागली असेल, बघूयात. शकता समोरून गाडी आता आपली आली आहे भीमाशंकरची. चला चला चला, दोघांना पण पुढे तिकडे जागा भेटली आहे. ओके, तर एक दुर्घटना आपली झालेली आहे, गाडी पंक्चर निघालेली आहे आपली, त्यामुळे आता दुसऱ्या गाडीमध्ये आपण बसतोय, लाल गाडीमध्ये. चला मंडळी, परत आपण त्याच जागेवर आलेलो आहे पण दुसऱ्या गाडीमध्ये. आणि छान झालेला आपल्याला ह्या आपल्या जुन्या लाल गाडीमध्ये प्रवास करायचा होता आणि आज योगायोगाने तिथे प्रवास होतोय आपला. चांगली गोष्ट. वेगळीच आपल्या संघ सकाळ सकाळी ही दुर्घटना झालेली आहे. छान आहे. लाल गाडीचा प्रवास मी पहिल्यांदा करतोय, तर भाऊने आधी खूप वेळा केलेला आहे. आवाज आपल्याला भरपूर येणार आहे, गाडीची कंडिशन माहिती आहे, पण ही गाडीची खरी मजा आहे. आपल्या पार्टी पण घेऊन आलेले तिकडे. गाडीच्या सीटची कंडिशन बघू शकता. आता दादाला थोडासा त्रास होणार आहे गाडी चालवायला. पाणी आहे त्यामुळे बॅग पण आपण कुठे ठेवू शकत नाही.
अरे हा बरं ना,
हा पण एकदम छान प्रवास आपला असणार आहे आजचा. ठीक आहे, प्रवासामध्ये जोपर्यंत अशा गोष्टी होत नाहीत ना, प्रवास करण्याची मजा काय नसते मंडळी. 9:15 आपली गाडी परत दुसऱ्या गाडीमध्ये आपण निघालो आहोत भीमाशंकरच्या दिशेने.
भीमाशंकर हे पुणे जिल्ह्यात असून पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात आहे. भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक हे आहे. या ज्योतिर्लिंगामधून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात प्रमुख नदी म्हणजे भीमा नदी उगम पावते. तर 3 जणांचं तिकीट तुम्ही पाहू शकता.
आपल्या प्रवासाचं टोटल अंतर 120 किलोमीटर असणार आहे. तर अंदाजे मी चालक दादाला विचारलं तर आपल्याला 4 तास तिकडे पोहोचण्यासाठी लागणार आहे. गाडीचे सस्पेन्शन बघू शकता आपण, जास्तच हवेमध्ये उडत चाललेलो आहे. तर आता आपण नाशिक फाट्याच्या जवळ आलेलो आहोत. तर हा जुना मुंबई पुणे हायवे आहे. सरळ जाताल तर मुंबईकडे आणि आपण राईट मारून निघालो आहोत जुन्नर नाशिक आणि भीमाशंकरच्या दिशेने. तुम्ही जर भीमाशंकरकडे प्लॅन करत असाल तर सकाळी 5:30ला वाकडेवाडीवरनं बस पहिली आहे आणि 4 वाजता शेवटची आहे. आणि भीमाशंकरवरनं रिटर्न यायचा जर तुम्ही विचार केला तर संध्याकाळी 6 वाजता तुम्हाला रिटर्नची गाडी लागेल. इंद्रायणी नदीचं पात्र तुम्ही बघू शकता. 10:40 झालेत आणि आपण राजगुरुनगर अर्थातच खेड तालुक्यामध्ये आलेलो आहोत. तर इकडून भीमाशंकरला 2 मार्ग आहेत. तर बघूया गाडी आपली कोणत्या मार्गाने जाणार आहे. लास्ट टाइम जेव्हा आपण नाशिकला चाललो होतो तर इकडे येण्यामध्येच आपल्याला 2 तास लागले होते. तर आपण इकडे तासभरात आलेलो आहे, कारण की सकाळ सकाळी आलेलो आहे आणि ट्रॅफिक वगैरे काय लागले नाही आपल्याला.
भीमाशंकर हे ठिकाण सह्याद्रीच्या प्रमुख रांगेत असून अतिशय घनदाट अरण्याने वेढले आहे. या जंगलामध्ये रानडुक्कर, सांबर, रानससा, उदमाजर, बिबट्या असे विविध प्राणी आणि अनेक पक्षी आढळतात. येथील सर्वात वैशिष्ट्यपूर्ण प्राणी म्हणजे शेकरू. येथील शेकरू तांबूस रंगाची असून ती फक्त याच जंगलात आढळते.
आता 11:15 झालेत आणि आपण मंचरमध्ये आलेलो आहोत. इकडून आपला भीमाशंकरचा प्रवास 61 किलोमीटरचा राहिलेला आहे. बसमध्ये आता काही गर्दी पण आपल्याला दिसत नाही आहे, कारण की आता जे आहे ते सगळे भाविकच आहेत जे की भीमाशंकरला जाणार आहेत. साधारणतः 1.5 तासाचा प्रवास आहे. पण आपली लालपरी आपल्याला केव्हा नाही ते काय माहिती. सकाळी फक्त नाश्त्याला आपण पोहेच खाल्ले होते, त्यामुळे थोडी भूक लागली, त्यामुळे पाणी बॉटल आणि चिप्स वगैरे घेतलेली. मंचरवरून सुटणारा येणाऱ्या गाड्यांचं वेळापत्रक तुम्ही पाहू शकता इथे.
अवघ्या काही किलोमीटरवरच आता भीमाशंकर येणार आहे. येथील आजूबाजूचा परिसर आणि फिरण्यासारखा जो आहे त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. गुप्त भीमाशंकर, कोकणकडा, सीताराम बाबा आश्रम, नागफणी असे बरेचसे ठिकाणे इकडे फिरण्यासाठी आहेत. आणि तुम्हाला जैवविविधतेची आवड असेल तर आपल्या अभ्यासकांसाठी सुद्धा हे अतिशय महत्त्वाचं ठिकाण मानलं जातं.
तर बघू शकता मंचरच्या पुढे छानपैकी असा पाऊस चालू झालेला आहे, त्यामुळे आपल्या प्रवासाची जी मजा आहे ती दुप्पट आता झालेली आहे. 11:50 झालेत आणि आता आपण गोडेगावमध्ये आलेलो आहोत. इथून मी आता एक पाटी पाहिली की माळीणगाव इथून एक 40 किलोमीटर आहे, ज्याचं पुनर्वसन झालेलं आहे. 2014मध्ये तिथं मोठ्या प्रमाणात लँडस्लाईड होऊन जीवितहानी झाली होती. तर पुनर्वसन झालेलं गाव जर कधी वेळ भेटला तर आम्ही त्या ठिकाणी पण जाऊन तिथल्या लोकांचं जीवन आयुष्य आता कसं आहे ते पण तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन.
आलो आता आणि निंबे गावासमोरच आपल्याला धरण दिसतंय. धरण बघा किती भारी.
शकता गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे इकडं, वॅगनरचा पुढून टोकलेली आहे सगळं.
या गोदे गावानंतर जो आता घाट चालू झालेला आहे, तुम्ही याला भीमाशंकरचा घाट म्हणू शकता. एक छोटासा घाट आहे, त्यानंतर आपलं भीमाशंकर येईल वरती. मोठा घाट आहे. किती किलोमीटरचा घाट आहे? 5 किलोमीटरचा घाट आहे. ते चालक दादाला माहित होतं, आपल्याला काय माहिती नव्हतं. बऱ्यापैकी मोठा घाट आहे. पण थ्रिल आणि ऍडव्हेंचर अनुभवायचा असेल तर या घाटामध्ये या. पुण्यापासून भीमाशंकर पर्यंत रस्त्यात कुठेच आम्हाला खड्डे वगैरे दिसले नाही. तुम्ही कारनी बाईकनी राईड करत एकदम स्मूथली येऊ शकता. छानपैकी रस्ता आहे, असा एकदम ड्राईव्ह करण्यासारखा आहे. जेवायला थांबले का मंडळी? आता 1 वाजलेले आहेत. आपण भीमाशंकरच्या 20 किलोमीटर आधी गाडी आपली जेवायला थांबलेली आहे, पण गाडी फक्त 10 ते 15 मिनिटंच थांबणार आहे. त्यामुळं आम्ही आता 20 मिनिटं अर्धा तासाचा प्रवास आहे, तर तिकडे उतरूनच जेवण करणार आहे. छानपैकी असं हॉटेल आहे. अतिशय निसर्गरम्य घाटाचा प्रवास आपला होता इथला. एक नंबर वातावरण आहे सगळीकडे, तुम्ही पाहू शकता ग्रीनरी सीन एवढे बघण्यासारखे आहेत ना. आणि पाऊस हा हलका हलका लागला आम्हाला येताना, बाकी पुढं लागेल का नाही लागेल याचा अंदाज आम्हाला नाही आहे, पण आम्ही त्यासाठी पुन्हा तयारी करून आलेलो आहे. चला तर मंडळी, 1:15 आता आपण निघालो पुढच्या दिशेला, म्हणजेच भीमाशंकर.
मुसळधार असा पाऊस चालू झालेला आहे इकडं आता.
भीमाशंकरला खरी यायची माझ्या पावसाळ्यामध्येच आहे. पाऊस धुकं तुम्ही बघताय, अतिशय सौंदर्य खुलून आलेलं आहे इथलं.
गर्दी रांगाच रांगा सगळ्या लागलेल्या आहेत गाड्यांच्या वरतीपर्यंत. आंबोली घाटात जसं ट्रॅफिक लागलं होतं तसं ट्रॅफिक आता आपल्याला इकडे लागलेलं आहे. ही मुलं रेनकोट विकतात आहेत, टेम्पररी रेनकोट. चांगलं आहे. किती रुपयाला आहे? 100 रुपयाला आहे. तिथं तुम्ही ट्रॅफिक बघितलं, तिकडं सगळ्या ज्या प्रायव्हेट गाड्या आहेत त्यांची पार्किंग आहे. इथून पुढे तुम्हाला ही गव्हर्नमेंटची व्हेकल पुढे घेऊन जाते. तर याच्या पुढे प्रायव्हेट गाड्या अलाउड नाहीत, त्यामुळे तेवढं तिथं जास्त ट्रॅफिक. भोलेनाथ भगवान की जय. तर भीमाशंकर मध्ये आता आम्ही आलेलो आहोत. तर इथला हा प्रवास इथं संपवतो. आता इथं काय काय ठिकाणं फिरण्यासाठी आहेत, दर्शन वगैरे घेईल ते पुढच्या ब्लॉगमध्ये असेल. तर जुडून राहा चॅनलला शेवटपर्यंत आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मंडळी, आपला हा अतिशय छान प्रवास इथंच संपतो. आता भेटूयात पुन्हा नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.